न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा पाथर्डी अहिल्यानगरचे सुपुत्र डॉ दत्ताराम राठोड यांना राष्ट्रीय गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस तेवीस मार्च रोजी अमरावतीमध्ये भव्य सन्मान सव्वीस पदव्या चार एच डी एम पी एस सी चार वेळा क्लिअर महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा अधिकारी पाथर्डी अहिल्यानगरचे सुपुत्र डॉक्टर दत्ताराम राठोड हे आपल्या अपार मेहनतीने आणि यशाचे नवशिखर गाठत आहेत त्यांना मार्च रोजी अमरावती येथे होणाऱ्या अखिल भारतीय प्रतिभा समारोहात राष्ट्रीय गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात येणार आहे हा त्यांचा प्रशासन शिक्षण संशोधन आणि साहित्य ते क्षेत्रातील भरीव योगदानाचा सन्मान आहे सध्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक रेल्वे नागपूर या पदावर कार्यरत असलेल्या डॉक्टर राठोड यांनी एमपीएससी चार वेळा उत्तीर्ण होऊन प्रशासकीय सेवेत आपले स्थान निर्माण केले आहे एवढेच नव्हे तर स्टेट आणि नेट परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण करून शैक्षणिक क्षेत्रातही त्यांनी स्वतःची ओळख सिद्ध केली आहे सव्वीस उच्च शिक्षण पदव्या आणि चार पीएच डी असलेल्या डॉक्टर राठोड यांचे महाराष्ट्रात अनोखे स्थान आहे शिक्षण क्षेत्रात त्यांनी घेतलेली भरारी ही अभूतपूर्व रिपीट शिक्षण क्षेत्रात घेतलेली भरारी त्यांनी ही अभूतपूर्व असून दहा संशोधन लेख आणि एक प्रकाशित पुस्तक यांसह अनेक साहित्यिक योगदान त्यांनी दिले आहे त्यांनी लोकसाहित्य समाज आणि लोकशाही भारतीय तत्वज्ञानात योगदान एकविसाव्या शतकातील राष्ट्रविचार मराठी साहित्य आणि बदलते प्रवाह यासारख्या संशोधनात्मक ग्रंथांची निर्मिती केली आहे त्यांच्या विद्वत्तेची दखल घेत त्यांना गडचिरोली येथे उत्कृष्ट सेवा पुरस्कार शब्दगंध साहित्य परिषद अहिल्यानगरचा दोन हजार चोवीसचा चा सन्मान महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट प्रशासक व संशोधक असे मानाचे पुरस्कार मिळाले आहेत विशेष म्हणजे मागील वर्षी त्यांना ग्लोबल गोल्ड नॅशनल टॅलेंट अवॉर्ड दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला होता त्याच सन्मानाचा ध्यास त्यांनी घेत यावर्षी एक नवा उच्चांक गाठला आहे त्यांच्या ज्ञानसंपन्नतेचा आणि कर्तृत्वाचा गौरव करताना त्यांचे कार्य संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे प्रशासकीय सेवा शिक्षण संशोधन आणि साहित्य या चारही क्षेत्रात त्यांनी केलेल्या ऐतिहासिक योगदानामुळे ते महाराष्ट्रातील युवकांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत दत्ताराम राठोड यांच्या या भव्य राष्ट्रीय सन्मानाबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन